नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासकोस्ट म्हणजे दोन जानेवारी दोन, दोन, जाने दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तूर किंवा कांदा काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायलाय त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तीन जानेवारी सा, जाने ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाही वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात द्यायचा म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे मग तो पाऊस विदर्भ आणि खरं तर बघित विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणी झालेलं आहे तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि या वर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला